Digital Grammar या आपल्या चॅनलवर सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत पारिभाषिक शब्द. तर सुरुवातीला पाहूयात पारिभाषिक शब्दाची व्याख्या. एका भाषेतील शब्द दुसऱ्या भाषेत वापरण्यासाठी जो पर्यायी शब्द वापरला जातो त्याला पारिभाषिक शब्द असे म्हणतात. या शब्दांचा वापर आपण कार्यालयात, इतर कुठेही किंवा मजकुराचा अनुवाद करताना आपण वापरत असतो. मग एका शब्दाला एकापेक्षा जास्त पर्याय पण असू शकतात, त्यामुळे प्रत्येक शब्दाची अर्थछटा वेगळी असते हे अनुवाद करताना आवर्जून लक्षात घ्यायला हवे. आपण बोलताना सहजच वापरत असणारे काही इंग्रजी पारिभाषिक शब्द पाहू आणि त्यांचा मराठीत होणारा अर्थ म्हणजेच त्या शब्दांना मराठी पारिभाषिक शब्द कोणते आहेत ते देखील आज पाहणार आहोत. ऑर्गनायझेशन संघटना, ऑडिओ ध्वनिक्षेपक, ऑपरेटिंग वापर, ऑपरेशन शस्त्रक्रिया, अकाउंट जमा खर्च, ॲक्टर अभिनेता, ॲप्लिकेशन अर्ज, ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका, अंपायर पंच, इन्फॉर्मेशन माहिती, इन्फेक्शन लागण, इन्फ्रास्ट्रक्चर पायाभूत सुविधा, इन्व्हेस्टमेंट गुंतवणूक, इंटरकास्ट आंतरजातीय, इंटरनेट आंतरजाल, इंडस्ट्रियलायझेशन औद्योगिकरण, ईमेल संगणकीय पत्र, एक्सरे क्ष किरण, कनेक्टिव्हिटी जोडणी, कम्युनिकेशन संवाद, करिक्युलम अभ्यासक्रम, कॉम्प्युटर संगणक, कोर्ट न्यायालय, कीबोर्ड कळ फलक, केबल तार, कॅप्टन कर्णधार, कॅमेरा छायांकित प्रत किंवा छायाचित्रक, कॅरिकेचर व्यंगचित्र, कॅश रोकड, कॅन्डल मेणबत्ती, क्लॉक घड्याळ, गव्हर्नमेंट शासन किंवा सरकार. गेम्स खेळ, गॅलॅक्सी आकाशगंगा, ग्राउंड मैदान, ग्लोबलायझेशन जागतिकीकरण, चॅट गप्पा, झेरॉक्स प्रती किंवा मुद्रा, टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान. टेप रेकॉर्डर ध्वनिमुद्रक. टेलिफोन दूरध्वनी. टेलिव्हिजन दूरदर्शन. ट्रान्सलेशन भाषांतर. डायरेक्टर दिग्दर्शक. डिस्क तबकडी. डिस्प्ले प्रदर्शक. डॉक्टर वैद्य. 3D त्रिमिती. नर्स परिचारिका. नेटवर्क एकमेकांशी जोडलेल्या संस्था. नॅशनल राष्ट्रीय. न्यूजपेपर वर्तमानपत्र. पार्लमेंट संसद. पासवर्ड सांकेतिक किंवा परवलीचा शब्द. पिक्चर चित्रपट. पेन्शन निवृत्तीवेतन. पेमेंट पगार किंवा वेतन. पेशंट रुग्ण. पोल्युशन प्रदूषण. प्रोग्रॅम कार्यक्रम. प्रोजेक्टर प्रक्षेपक. प्रोटोकॉल वागण्याचे नियम, रिवाज किंवा प्रथा. प्रोसेस प्रक्रिया. प्लेयर खेळाडू. प्रिंट छाप किंवा ठसा. प्रिंटर मुद्रक. फंक्शन कार्य. फंडामेंटल मूलभूत. फाउंडेशन पाया. फोर्क काटेचमचा. फिल्डर क्षेत्ररक्षक. फॅन पंखा. फॉन्ट्स टंकसमूह. फॉर्मेट आराखडा किंवा ढाचा. बकेट बादली. बेसिक मूलभूत. बॅट चेंडूफळी. बॉलर गोलंदाज. मिरर आरसा. मेसेज संदेश. मोबाईल भ्रमणध्वनी. मॉनिटर दृश्यपटल. म्युझिक संगीत. युजर वापरकर्ता. रोबो यंत्रमानव. रेडिओ आकाशवाणी. रेंज टप्पा किंवा पल्ला. रॉकेट यान किंवा अग्निबाण. लाईट प्रकाश. लॅम्प दिवा. विंडो खिडकी. वेबसाईट संकेतस्थळ. व्हिजन दृष्टी. व्हिडिओ चित्र किंवा ध्वनिक्षेपक. शेअर म्हणजे वाटा किंवा वाटून घेणे. सॅटेलाईट कृत्रिम उपग्रह. सॉफ्टवेअर संगणकाची आज्ञावली. स्क्रीन पडदा. स्ट्रेचर रुग्णशिबिका. स्पून चमचा. हार्डवेअर धातूपासून बनलेले साहित्य. हायलाइट्स मुख्य क्षणचित्रे. हॉस्पिटल रुग्णालय. Thank you friends. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.